पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आज मॉकड्रिल झालं. या मॉकड्रिलमध्ये वेगवेगळ्या टीम तैनात झाल्या होत्या आणि यामध्येच क्यू आर एस म्हणजेच क्विक रिस्पॉन्स टीम जी आहे, क्विक रिस्पॉन्स जी आहे ती सुद्धा टीम होती. अ, आपल्यासोबत सौरभ कोकाटे सर आहेत. सर, कशा पद्धतीने आपल्या टीमने आज काम केलेलं आहे?
मॉकड्रिल ही आपली होती ती अ, जर कधी आपल्याकडे अ, दहशतवादी हल्ला झाला किंवा युद्ध परिस्थिती तयार झाली तर त्या संदर्भात नागरिकांनी कसं वागायचं आहे, त्याच्यानंतर ऑफिस स्टाफनी काय करायचं आहे, ह्या संदर्भात आपली आज मॉकड्रिल झाली. अत्यंत उत्तमरित्या काम केलेलं आहे सगळ्यांनी. एन डी आर एफची टीम होती आमच्यासोबत, क्यू आर टीची टीम होती, बॉम्ब अ, शोधक पथकाची टीम होती, अशा बरेच अ, अग्निशामक दल होतं. तर अत्यंत अ, नियोजन व्यवस्थित झालेलं आहे मॉकड्रिलचं आणि सक्सेसफुल मॉकड्रिल झालेली आहे की आपले जे नागरिक आहेत त्यांना अ, कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करता येईल अशी परिस्थिती तयार झाली पुणे शहरामध्ये. तर अ, डॉक्टर्स आणि ॲम्ब्युलन्सचं ते अ, नियोजन कसं लावायचं आहे, नंतर आर एस एसचे विद्यार्थी होते, नंतर एन सी सीचे होते कॅडेट्स, तर त्यांनी त्यांचं अ, प्रत्येकाने आपापली ड्युटी कशा पद्धतीने करायची आहे हे थोडक्यात हे प्रशिक्षण होतं आणि खूप चांगल्या रीतीने आज आपल्याला ते पार पाडता आलेलं आहे.
आपल्या टीममध्ये किती जण होते?
अ, आमची क्यू आर टीची एक हिट इथे होती अ, काउन्सिल हॉलला, एक महानगरपालिकेला होती आणि एक वनाजला होती. तर आपली इथे सहा प्लस एक अधिकारी, सात जणांची टीम होती आपली आणि खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं आहे. जे स्मोक ग्रेनेड आपण अ, हे केलेलं आहे, त्याच्यानंतर रेस्क्यू करताना काय कसे टीमचं नियोजन असणार आहे, ह्या पद्धतीने आपल्या कमांडोनी सगळ्यात चांगलं काम केलेलं आहे.
आपण किती जणांना रेस्क्यू केला आणि रिस्पॉन्स टाइम काय होता?
अ, मॅडम, क्यू आर टीचं काम रेस्क्यूचं नसतं ॲक्च्युली. दहशतवाद्यांशी आपण फुल वेपन असतं, काउंटर अटॅक आणि अटॅक करत आपल्याला रेस्क्यू करायचं काम असतं. आणि जे बा बा आपले रेग्युलर पोलीस आहेत पोलीस स्टेशनचे, तर त्यांचं आउटर कॉर्डन करून रेस्क्यू करायचं काम एन डी आर एफ आणि त्यांचं असतं आणि टेररिस्टची फाईट करायचं काम हे क्यू आर टीचं असतं.
शहरातील दोनशे एकोणसाठ ठिकाणी अशा प्रकारचे मॉकड्रिल जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.